साठवले.
किती टक्के साठवले तरी?
हा, 60% साठवले.
बाकी विकू राहील.
हा.
बाहेरचे की का चाळीमधले?
हा? नाही नाही, हे बाहेरची.
बाहेरचे.
बाहेर वावरात होतं म्हणा.
पावसाने काही नुकसान?
पाणी बाबा.
हा ना?
तारा काही सोपा खेळ आहे का?
पावसामुळे जास्त नुकसान.
लय लय नुकसान भाऊ.
बरं.
चाऱ्या करून नाही पाणी शिरलं, आता काय करायचं सांग.
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
खालचे कांदे खराब होऊ राहिले मग पोळीमध्ये.
मग अरे खालचे म्हणजे असं म्हणतो 10-20 कॅरेट फेकून द्यावा लागत.
बरोबर आहे, जास्त नुकसान आहे. चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 May 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आहे का आवक आहे तेवढीच आहे. आज फक्त ज्या आडव्या लाईनी लागायच्या ट्रॅक्टरच्या त्या उभ्या लाईनी आणि पुढचे फाळके मित्रांनो आज, त्याच्यामुळे आज आवक जास्त वाटते आपल्याला. जवळपास या ज्या उभ्या लाईनी आहे, उभ्या लाईनी जवळपास 18-19 लाईनी, त्याच आपल्या दररोजच्या 8 ते 9 लाईनी राहायच्या. बघू पिकअपच्या पण 2 ते 3 लाईनी होत्या मित्रांनो. बाजारभावात काही बदल झाला आहे का नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलवरती कनेक्ट राहा आणि बाजारभावाचा सगळा बाजारभाव आपण जाणून घेऊ. आधी ट्रॅक्टर आणि नंतर पिकअपचे सगळे बाजारभाव आपण सरासरीचे टाकले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. पहिल्या नागापासून आज आपण बाजारभाव जाणून घेऊ. आज ट्रॅक्टर आडवे न लावता उभे लावले मित्रांनो. पुढचं फाळक आहे, बघू आज बाजारभावात काही बदल आहे का. क्वालिटीनुसार पहिल्या नागापासून आपण 2-3 लाईनीपर्यंत बाजारभाव घेऊन टाकू. ॲव्हरेज माल आहे, थोडा भिजलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय हो गेला हो दादा? 800. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा आहे. ठीक. किती गेला हो दादा? 1245 रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? नाही सांगता येणार. ठीक आहे. 1245 ना? 651. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा आहे. पावसाने भिजेल का? 651 रिजेक्शनमध्ये. क्वालिटी बघू शकता आंबेवणी. 921 रुपये गेला. आज काय कमी गेला?
नाही, जास्त.
ॲव्हरेज माल आहे.
कालच्यापेक्षा आज थोडं सुधारेल.
सुधरेल मार्केट. ठीक आहे.
एक नंबर क्वालिटी.
बाकी काय चालू आहे अजून मार्केटची परिस्थिती?
चांगली, 200 200.
ठीक आहे, धन्यवाद.
काय हो, मालाची हाल पाहून काय वाटत तुम्हाला?
500 रुपये गेला फक्त, 500. पावसाने भिजला होता का?
एकाच वेळेस भिजलाय, पण आता या हाल.
बरोबर आहे.
आज तर लयच कमी झालंय.
500 रुपये गेला फक्त आज. खाली 500. ठीक आहे. शिंदवड हा ते भाड्यालाच जातील सगळे तुमचे.
मग आता काय?
काय बघायला 1080 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा 1080 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाकी काही साठवले कांदा? किती टक्के साठवेल तरी? 12 ट्रॅक्टर. ओके. 760. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, 760 रुपये. किती गेला माऊली? 1025 रुपये ॲव्हरेज आहे. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधल्याची. गाव कोणतं काका? चिंचखेड. 1471. कुठला आहे कांदा?
हां, जोपुळचा आहे. 1471 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. ठीक, धन्यवाद. 1100 रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये 1100 रुपये. गाव कोणतं? करंजवनचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1252 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. गाव कुठलं आहे आता? आंबेवणीचा कांदा आहे. ठीक आहे, धन्यवाद. कुठला आहे कांदा? कोराटेचा कांदा आहे. 1000 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये ॲव्हरेज. गाव कोणता आता? कोराट. ठीक. किती गेला आता? 12 किती? दोन. 1202 रुपये. 1202 रुपये खाके कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? मावडीचा कांदा आहे. ठीक आहे, 1202 रुपये.
1252.
1252. कुठला आहे कांदा? दोन गावांवाले.
हा गेला 1460 रुपये.
1460. कुठला आहे कांदा आपला?
मोडी.
मोडीचा कांदा आहे. 1460 रुपये. स्टोअरसाठी चालणार कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1460 रुपये. बाकी साठवलं का दादा? ओके, चालेल, चला, धन्यवाद. भाऊ, काय परिस्थिती आहे आज मार्केट?
चांगली परिस्थिती, काय अडचण नाही.
किती तरी सरासरी?
सरासरी हलके माल चालू 900, 1000, 1100. उंच स्टॉकचे माल आहे 14, 14.5.
16, 16, 16. ठीक, धन्यवाद. 11.5. कुठला आहे कांदा? एक लहराचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये 11.5. काय हो गेला? 1100 रुपये. कुठला आहे कांदा? कारसूळचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये 1100 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1421 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? उंबरखेड. ठीक, धन्यवाद. 1770 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे ट्रॅक्टरमधला. कुठला आहे आता कांदा आपला?
गंगापूर.
तालुका कळवण तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काकायचं?
बियाणं कोणतं आहे?
घरगुतीच आहे का? घरगुती.
हो, घरगुती आहे ते.
ठीक आहे. 1700 किती दाखवा. 1770. 1770 रुपये झाला सुपर क्वालिटीमध्ये. बाकी साठवलं काही कांदा?
हो, साठवेला आहे.
नुकसान आहे का नाही तिकडे? काही नुकसान आहे का?
काहीच नाही, आणखी गार सुद्धा पडली नाही.
पाऊस नाही झाला का तिकडं?
नाही, पाऊस झाला.
हां,
पण पहिलेच कांदे आवरले झाले. हा, पहिले आमच्या इकडे ना दत्त जयंती राहते ना, तेव्हा लागण होते.
ठीक आहे. म्हणजे चाळीमध्ये टाकून झाले होते कांदे. बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे. म्हणजे आरली होते थोडेफार कांदे.
आणि मेच्या आधी लागण आपले.
मग आता हा चाळीमधला कांदा आहे का याच्यामधला बाहेरचा कांदा आहे?
हा, नाही, वावरातला जाईल, चाळीतला आणखी का आणला नाही, आता मात नाही.
वावरातलंच. ठीक आहे, ओके, धन्यवाद. केले काका 1055 रुपये. कुठला आहे आपला कांदा? तिसगावचा कांदा 1055 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल.
1191.
1191. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे. 1191 रुपये, 1200ला 9 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे? ठीक. 900 रुपये जाईल ॲव्हरेज माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज ट्रॅक्टरमधला. गाव कोणता दादा?
खडक माळ.
985. कुठला आहे कांदा?
वणी.
वणीचा कांदा आहे. 985 रुपये, मीडियम साईजमध्ये 985. किती गेला? 1180 रुपये, 1200ला 20 रुपये कमी. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे. ठीक आहे, साकोरा 300 रुपये.
1301 रुपये.
1301 रुपये. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. कुठला आहे काका कांदा?
दुधखेड.
दुधखेड, तालुका?
चांदवड.
चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल घ्यायचं?
प्रशांत.
प्रशांतचं. बाकी साठवलं का?
हा?
साठवलं.
साठवलं.
किती टक्के साठवलं तरी?
दोन.
दोन ट्रॅक्टर साठवलं. ठीक आहे, धन्यवाद. 952 रुपये गेला हा मीडियम साईज मध्ये. कलर चांगला आहे कांद्याला.
अरे माल काय येतो सुपर, 1300 रुपयाचा माल आणि 952 गेला म्हणजे तुम्ही आता आम्हाला काय आधार देता का नाही?
बरोबर आहे ना.
हा?
त्याच्यात वरून पाऊस आहे.
सुपर माल आहे. कोरडा आहे का तो बिजूल तोडा आहे का?
बरोबर आहे ना.
हा? एकदम प्युअर कोरडा माल होता ना.
कुठला कांदा आहे आपला? शिरसगावचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. अवघड परिस्थिती.
काय परिस्थिती अवघड आहे.
1156, 1156 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कलर चांगला आहे याला पण. गाव कोणता दादा?
शिंदवड.
सिंधुवड. 1100. कुठला आहे कांदा? कोकणगावचा कांदा आहे. 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. 1162 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1162. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
मार्केटच्या आता हे आडवे फाळके पाडल्यामुळे थोडं 1-2 रुपये डाऊनच आहे.
डाऊन आहे. ठीक आहे. पुढचे फाळके पाडले आज. हो.
आडवी फाळके पाडले ना, त्याच्यामुळे गडबड होऊन गेली समजा.
हा. बरोबर.
उलट झालं ते आताच.
ठीक आहे, चालेल, चला. कुठला आहे कांदा? 1411 रुपये. क्वालिटी बघू शकता, कुंभारीचा कांदा आहे. डबल पत्ती, टिबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल घ्यायचं?
हे घरगुती बियाणं आहे.
घरगुती. बाकी साठवलंय?
नाही, बाकी नाही.
विकू राहिले सर. ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला दादा? 1491, 1500ला 9 रुपये कमी. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. 1491 रुपये. क्वालिटी चांगली डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे काका?
बियाणं प्रसाद.
प्रसादचं, प्रसाद गुलाबी.
हा.
आणि साठवलं किती टक्के हा?
आता 50% साठवलं, 50%.
विकू राहिले. बाहेर आहे का कांदे काही?
बाहेर नाही, याच्यातलेच आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. 1085 रुपये. कुठला आहे कांदा? बहादुरी. 1085 रुपये बहादुरी. हा? 1100, 1114 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधला. कुठला आहे कांदा? बहादुरी. ठीक आहे, तेच गाव बहादुरी.
मित्रांनो, पिकअपच्या दुसऱ्या तिसऱ्या लाईनी बसून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आज शेतकऱ्यांपासून बाजारभाव. काय बघले दादा आज?
1052.
कोणता कांदा आहे आपला? हा आहे का? ठीक आहे, 1052 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा?
माणसाने.
मालसाण्याचा कांदा आहे. ठीक आहे, बाकी साठवलं का काही? किती टक्के साठवलं तरी? ठीक आहे. पावसाने काही नुकसान नाही? काहीच नाही. ठीक. 1200, 1201 रुपये मोठ्या साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? उमराळ्याचा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुतीचे. ठीक. गेला माऊली?
581.
581. रिजेक्शन आहे का, का पावसाने वल्ली झाली?
हा, थोडा.
कुठला आहे कांदा आपला?
माळेवाडा.
तालुका?
सटाणा.
सटाणा. ठीक आहे. हा किती गेला?
850.
850 रुपये.
1052.
1052 रुपये. हा मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता. 1052 रुपये, 10.5 रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूर खुर्द. ठीक. किती गेला माऊली?
1214.
1214. कुठला आहे कांदा आपला? खडक माळेगावचा कांदा आहे. 1214 रुपये गेला. क्वालिटी चांगली आहे कांद्याची. बियाणं कोणतं होतं याचं?
काय घरगुती होते.
घरगुती. बाकी साठवले का काही? किती टक्के साठवले तरी? ठीक आहे, धन्यवाद. 14.25. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा आहे, गुलाबी कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 60, 55, 60 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
घरचंच आहे.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. साठवला का?
साठवला.
किती टक्के साठवले?
80% साठवले.
बाकी विकू राहील बाहेर. पावसाने काही नुकसान नाही?
नाही, म्हणजे पाऊस झाला पण हा.
थोडाफार. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला हो काका? 1071. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये 1071 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. हा किती गेलो? नाही का?
800 रुपये.
800. कुठला आहे कांदा? वडनेर. ठीक. किती गेला हो दादा? 950 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा. काय भाव गेला काका? 850. कुठला आहे कांदा काका? किती गेला काका?
900.
900 रुपये. कुठला आहे कांदा?
वडाळी नजीक.
वडाळी नजीकचा कांदा आहे, 900 रुपये. ठीक आहे. किती गेली रे दादा? 551 रुपये, 550 रुपये गेली गोल्टी. गाव कोणतं? शिरवाडी वणी. ठीक आहे. काय भाव गेला काका? किती गेला भाव? 1200 रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये 1200 रुपये. कुठला आहे कांदा आपला? पालखी. किती गेला रे दादा? काय भाव गेला?
1500 रुपये.
1500. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका?
सावरगाव.
सावरगावचं. बियाणं कोणतं आहे?
अंबर.
अंबरचं. बाकी साठवलं का?
बाकी साठवले.
किती टक्के साठवलं तरी?
तरी 70% साठ.
ठीक आहे. पावसाने काही नुकसान? काही नाही. ओके, धन्यवाद.
किती?
925.
925. कुठला आहे आपला कांदा?
बनवाड.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक आहे. 925. किती गेला काका? 1000. कुठला आहे कांदा?
करंजी.
करंजी. 1000 रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. करंजी ना इकडे देवस्थान.
करंजी आपली नांदूर
तिकडे का? हा, बरं.
तुम्हाला वरची वाटली का?
हा, किती गेला हो दादा? 1051 रुपये. कुठला आहे कांदा? मनमाडचा कांदा, 1051 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मनमाड.
1135.
11 32, 35, 1135 रुपये. गाव कोणतं?
तांदूळवाडी.
तालुका?
सटाणा.
सटाणा. 1135 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1001, 1030 रुपये. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा, 1030 रुपये. ठीक. हा किती गेला काका?
नमस्कार. 1051.
1051 रुपये. कुठला आहे कांदा? हा.
मग झालं करा, दररोज पाहतो चालूच राहतं.
ठीक आहे, असंच पात्र.
दोन गाणं वाढीची.
दोन गावांवाडीचं. किती झाला भाव? किती? 1000, 1051 रुपये. ठीक आहे. बाकी साठवले काका कांदे?
हा, भरपूर साठवले.
किती टक्के साठवले तरी?
हा, 60% साठवले.
बाकी विकू राहील?
हा.
बाहेरचे की का चाळीमधले?
हा? नाही नाही, हे बाहेरची.
बाहेरचे.
बाहेर वावरात होतं म्हणा.
पावसाने काही नुकसान?
पाणी बाबा.
हा ना?
काय तारा म्हणजे काही सोपा खेळ आहे का?
पावसामुळे जास्त नुकसान.
लय लय नुकसान भाऊ.
बरं.
चाऱ्या करून नाही पाणी शिरलं, आता काय करायचं सांग.
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
खालचे कांदे खराब होऊ राहिले मग पोळीमध्ये.
मग अरे खालचे म्हणजे असं म्हणतो 10-20 कॅरेट फेकून द्यावा लागत.
बरोबर आहे, जास्त नुकसान आहे. चालेल चालेल मग 100%. काय हो गेले दादा हे? 850 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. जवळपास हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव आहे. 8.75 रुपयेपर्यंत आपल्याला हायेस्ट क्वालिटी बघायला मिळाली. सरासरी जे कांदा बाजारभाव चालू आहे, थोडे हलके माल आहे ते 700 ते 800 900 रुपयेपर्यंत चालू आहे. त्याच्यापेक्षा जे चांगल्या प्रतीचे माल जे स्टोअरसाठी चालणार आहे ते 1000 प्लस, 1200 प्लस, 1400 प्लस चालू आहे. मित्रांनो, हायेस्ट आपल्याला 8.75 रुपयेपर्यंत बघायला मिळाला. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे ते 900 ते 1100 1200 रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.